साधसंगतजी, प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. साधसंगतजी, आज आपण विषय घेतलेला आहे की नामस्मरण जेव्हा आपण करतो त्यावेळी त्याच्यामध्ये लक्ष लागत नाही. नामस्मरण करत असताना अनेक विचार येतात, ते विचार टाळण्यासाठी काय करावं याच्यावरती आज आपण चिंतन करणार आहोत. तर चला चिंतनाला सुरुवात करूयात. बघा की सर्वप्रथम आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की नामस्मरण म्हणजे काय. आता बघा, सद्गुरूनं जे आपल्याला नामस्मरण दिलंय ते काय आहे आणि नामस्मरण या शब्दाचा अर्थ काय आहे. नामस्मरण या शब्दाचा अर्थ आहे नाम आणि स्मरण, नामाचे स्मरण म्हणजे परमात्म्याच्या नामाचे स्मरण. परंतु एवढाच अर्थ अपेक्षित आहे का या ठिकाणी? आता बघा, सद्गुरूनं जे नामस्मरण दिलंय की तुही निरंकार मै तेरी शरण हा मैनू बख्शलो, म्हणजे हे निराकार प्रभू मी तुला शरण आलोय, मला क्षमा कर. आता याच्यामध्ये असं एखादं स्पेसिफिक असं नाव आहे का? नाही आहे. सुरुवातीला काय आहे? तुही निरंकार म्हणजे हे निराकार प्रभू, तुही निरंकार. नंतर काय आहे? मै तेरी शरण हा म्हणजे मी तुला शरण आलोय. मैनू बख्शलो म्हणजे काय? मला क्षमा कर. आता साधारणतः या नामस्मरणाचा अर्थ असा आहे की हे निराकार प्रभू मी तुला शरण आलोय, मला क्षमा कर. मग हे जे नामस्मरण आहे जेव्हा आपण म्हणतो त्यावेळी काय व्हायला हवं? तर आपल्याला निराकार प्रभूची आठवण यायला हवी. हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. मग बघा, नामस्मरण करत असताना कधी कधी काय होतं की आपण नामस्मरण करायला तर बसतो, परंतु नामस्मरण करत असताना अनेक विचार येतात. परंतु त्याच्यामध्ये सर्वात पहिला उपाय हा आहे की सराव.
आज आपण नामस्मरण करायला घेतलं, मनामध्ये विचार आले म्हणून आपण घाबरायचं नाही आहे. आपण प्रयत्न करत राहायचे आहेत, मनाला एकाग्र करायचा प्रयत्न करत राहायचा आहे. आपण जे नामस्मरण करतो त्याच्यावरती मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी सराव आवश्यक आहे. बघा की तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलंय की असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. कोणतीही गोष्ट अशक्य नाही. नामस्मरणावरती लक्ष केंद्रित करणे ही गोष्टही अशक्य नाही, पण त्यासाठी सातत्य असणं गरजेचं आहे, सततचा अभ्यास असणं गरजेचं आहे. तर हे सातत्य आपल्याला सदोदित ठेवायचं आहे. दुसरा पॉईंट असा आहे, नामस्मरण जेव्हा आपण पहाटेच्या वेळी करतो त्यावेळी आपलं मन एकाग्र होतं. कारण पहाटेच्या वेळी आपण जेव्हा सकाळी उठतो त्यावेळी आपलं जे मन आहे त्या मनाची अवस्था कशी असते, तर आपल्या मनाचे दोन भाग असतात, एक चेतन मन आणि अवचेतन मन. ज्यावेळी आपण सकाळी उठतो त्यावेळेस उठल्या उठल्या आपलं अवचेतन मन जागृत असतं, की जे की आपण म्हणतो सुप्त मन, ते जागृत असतं. आणि हे अवचेतन मन शांत असतं, त्याच्यामध्ये खूप कमी विचार असतात. अशा वेळी जर आपण नामस्मरण करायला घेतलं तर मनामध्ये विचार खूप कमी येतात. नामस्मरणावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी पहाटेची वेळ अतिशय उत्तम आहे. म्हणून आपण काय करायचं आहे, पहाटेच्या वेळी नामस्मरण करायचं. आणि ज्यावेळी आपण पहाटेच्या वेळी नामस्मरण करतो त्यावेळी ते नामस्मरण आपल्याला दिवसभर स्मरणात राहतं आणि मनामध्ये एकाग्रता साधण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. म्हणजे मनामध्ये जे विचार आहेत ते विचार कमी आपले व्हायला सुरुवात होतात आणि नामस्मरणावरती एकाग्रता करायला सुरुवात होते. तिसरी गोष्ट काय आहे, तर आपल्याला या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे की आपलं मन हे एकाग्र का होत आहे, मनामध्ये असंख्य विचार येतात, का येतात, त्याचं रिझन काय आहे. तर बघा, मनामध्ये विचार जास्त तेव्हाच येतात जेव्हा आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार असतात किंवा आपण त्याला म्हणतो की नको असलेले विचार. म्हणजे काय होतं बघा की ज्यावेळेस आपण सात्विक विचार करतो, चांगला विचार करतो, भल्याचा विचार करतो, चांगला विचार करतो ना, त्यावेळेस आपल्या मनामध्ये अगदी कमी विचार असतात, मन शांत असतं.
आणि ज्यावेळी आपण निगेटिव्ह विचार करतो ना, त्यावेळेस मनामध्ये एका मिनिटाला, जवळपास एका मिनिटाला आपल्या मनामध्ये 70 ते 80 विचार यायला सुरुवात होतात. म्हणजे आपले विचारांची जी गती आहे ती खूप फास्ट होते आणि इतकी फास्ट होते, इतकी फास्ट होते की त्याला ब्रेकच लागत नाही. मग आपण म्हणतो ना की निगेटिव्ह विचार हे अशा पद्धतीचे असतात. दुसरे विचार कोणते असतात की जे आपल्या मनामध्ये विचार आपल्याला ते थांबत नाही आहेत, सतत येत राहतात, तर ते म्हणजे व्यर्थ विचार. आता व्यर्थ विचार कशाला म्हणायचं? तर बघा, आपण कधी कधी ना विनाकारण विचार करत असतो. निगेटिव्ह विचारामध्ये काय येतं? निगेटिव्ह विचारामध्ये आपण काय म्हणतो का नाही की त्याने असं काच केलं असेल, तो माझ्याशी असंच का वागला, मी काय कुणाचं वाईट केलं होतं, हे निगेटिव्ह विचार. व्यर्थ विचार कशाला म्हणायचं? ज्याच्यातनं काहीच फायदा नाही. म्हणजे बघा, आता मला समजा स्वयंपाक बनवायचा आहे आणि मला कोणती भाजी करायची त्याचं खूप टेन्शन आले. मला आता आज मी संध्याकाळी कोणती भाजी करू, त्यात टेन्शन घेण्यासारखं काय, जे घरामध्ये आहे ते करायचं. पण काही महिला काय करतात तर संध्याकाळी भाजी कोणती करायचं त्याचं व्यर्थ चिंतन मनामध्ये सुरू असतं. किंवा कधीकधी होऊन गेलेल्या गोष्टी असतात त्या आपण मनातल्या मनात विचार करत असतो, माझ्या बाबतीत तेव्हा असं का घडलं असेल, मी काय त्यावेळेस चुकीचं केलं होतं का, हे असंच का झालं होतं, ते तसंच का झालं होतं. व्यर्थ, त्याच्यातून काहीच फायदा नाही. निगेटिव्ह विचारांमध्ये काय येतं? तर निगेटिव्ह विचार आपण त्याला म्हणतो की ज्या विचारांमध्ये बघा कधीकधी आपल्याला समजा एखाद्या ऑफिसमध्ये समजा असेल किंवा आपण एखाद्या ठिकाणी आपल्याला भाषण द्यायचं आहे आणि भाषण देत असताना आपण काय करतो, मला जमेल का, आणि मला जर जमलंच नाही तर, आणि जर मी वेगळं चुकीचं बोललो तर मग मला सारे लोकं हसतील, मग माझा अपमान होईल, असं आहे. हे निगेटिव्ह विचार आणि व्यर्थ विचार हे आपल्या मनामध्ये ज्यावेळेस निर्माण होतात ना त्यावेळेस या विचारांना ब्रेक लागत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं तर त्याच्यामुळे आपलं मन हे एकाग्र होत नाही. मग त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्याला अभ्यास काय करायचा आहे तर आपलं जे मन आहे त्या मनाला पॉझिटिव्ह विचार करायला शिकवायचा आहे. आणि ज्यावेळी मनाची हळूहळू पॉझिटिव्हिटी निर्माण होईल, हळूहळू मन पॉझिटिव्ह होत जाईल, त्यावेळी आपलं मन हे हळूहळू हळूहळू शांत होत जातं. आणि म्हणून तर साधू संत सगळेजण सांगून गेले, सद्गुरूसुद्धा हेच सांगतायत की काय करा, दया, करुणा, परोपकार, सहनशीलता हे जे सात्विक गुण आहे ना ते गुण अंगीकारा.
आपल्यामध्ये ते असले पाहिजेत. त्याच्यामुळे आपलं मन शांत राहतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मनामध्ये जास्त विचार कधी येतात? ज्यावेळेस आपण चुकीचं कर्म करतो, पापकर्म करतो, कुणाला तरी दुखवतो. पण ज्या दिवशी आपण चांगलं कर्म करायला लागतो ना, त्यावेळेस आपलं मन पण शांत होतं, मनाला पण छान वाटतं, आज मी चांगलं काम केलं, मी आज कुणाचं वाईट केलं नाही, मी सगळ्यांची दुवा कमवली. तर सगळ्यात महत्त्वाचं काम आपण काय करायचं? दुवा कमवायचं, आशीर्वाद, म्हणजे प्रत्येकाचा आशीर्वाद कमवायचा आहे. ज्यावेळेस आपण आशीर्वाद कमवतो त्यावेळेस मन आपोआपच शांत होत जातं. त्याच्यामुळे नामस्मरण करत असताना विचार येत नाहीत. पण कधी कधी काय होतं, आपण कर्मही चांगले करतो आणि कधी कोणाचं वाईटही केलेलं नसतं, पण व्यर्थ चिंतन सुरू असतं, पाठीमागचे विचार करतो, पुढचे विचार करतो. कधी कधी नामस्मरण करायला बसलेलो असतो आपण आणि आपल्याला थोड्या वेळाने काहीतरी करायचं असते, आपल्याला स्वयंपाकातलं आठवत असते की मला स्वयंपाक करायचा आहे किंवा मला कुठं ऑफिसला जायचं आहे, मला हे करायचं आहे काम, मला ते करायचं आहे. तर तसं नाही, आपण नामस्मरण करत असताना ज्यावेळेस आपण नामस्मरण करायला बसणार आहे त्यावेळेस आपण आपल्या मनाला पहिल्यांदा समजावायचं आहे. बघा, चौथी गोष्ट काय आहे, तर आपण मनाला समजावण्याचा अभ्यास करायचा आहे. मनाला कसं समजावायचं? बघा, सर्वांनी काय सांगितले की मन चंचल आहे, मनाला कधी मन कधी शांत होत नाही, मनात सतत विचार सुरू राहतात. हे खरं आहे. मन हे विचार करण्याचं साधन आहे. मनाला सतत विचार लागतातच. फक्त काय करायचं, मनाची जी विचारांची दिशा आहे ना ती पॉझिटिव्ह दिशेने न्यायची. निगेटिव्ह विचारामुळे असं घडतं ना, तर पॉझिटिव्ह विचारामध्ये मनाला सतत गुंतवायचं. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, मनाला समजावायचं आहे. ज्यावेळेस आपण नामस्मरण करायला बसतो ना त्यावेळेस आपण मनाला समजावायचं की हे मन, आत्ता तुला नामस्मरण करायला बसायचं आहे, एक थोड्या वेळापुरतं बसायचं आहे, त्याच्यानंतर तुला ही कामे सगळी करायची आहेत, त्यावेळेस तू त्या कामांचा विचार कर, पण आता सध्या तरी आपल्याला नामस्मरण करायचं आहे, त्याचाच विचार तुला करणं गरजेचं आहे. त्यासाठी तू बाळा शांत बस. मनाला एक बाळ समजा, छोटं बालक समजा आणि मनाला सांगा की हे मन, हे माझं मन, तू आता शांत बस, माझ्यासोबत आपण परमात्म्याचं नामस्मरण करूया. आणि हे मन ऐकतं, कारण मी स्वतः स्वतः हा अभ्यास खूप केलेला आहे मनाला समजवण्याचा, आणि मन ऐकतं आणि छान एकाग्र होतं. फक्त आपण मनाला पूर्ण समज द्यायची आहे की बाबा हा एवढा अर्धा तास 15 मिनटं मी आता तो ह्या नामस्मरणासाठी आपल्याला द्यायचा आहे, त्याच्यानंतर हे काम करायचं आहे. ज्यावेळेस नामस्मरण करायचं त्यावेळेस बाकीचं कोणतीही काम आपल्याला त्या ठिकाणी तिथं विचार करायचा नाही, मनाला ती पहिल्यांदा समजूतच घालायची. आता त्याच्याही पुढे बघा अजून एक गोष्ट आहे.
मनामध्ये विचार येऊ नयेत त्याच्यासाठी बघा, आपली जी आत्मा आहे ना, त्या आत्म्यामध्ये दोन सूक्ष्म शक्ती आहेत. एक म्हणजे मन आहे आणि दुसरी म्हणजे बुद्धी. आपलं मन आहे ना, मन ते कधी डायव्हर्ट होतं माहिती आहे? ज्यावेळी आपल्या मनाला विचार मनामध्ये येतात. बघा, आपल्या मनामध्ये विचार येतात आणि बुद्धी त्याचं चित्र पाहते. बघा, आपण TV पाहतो. TV पाहत असताना काय होतं, ज्यावेळेस आपण ते समोर ज्यावेळेस आपण ते चित्ररूपामध्ये पाहतो, म्हणजे आपल्याला चित्र पण दिसत असतं आणि आपल्या म्हणजे चित्र, आपली जी बुद्धी आहे ती बुद्धी चित्र पाहत असते आणि मन काय करत असतं, त्याच्यावरती विचार करत असतं. त्यावेळेस बघा आपली किती एकाग्रता होते. त्यावेळेस आजूबाजूला कोणी आपल्याला हाक मारते कधी कधी तेही कळत नाही, आपण इतकं एकाग्र होऊन जातो त्याच्यामध्ये. ध्यान करताना सुद्धा तोच फॉर्म्युला वापरायचा आहे. ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो, ध्यानधारणा करतो, त्यावेळी काय करायचं आहे, तर त्यावेळी आपल्या मनाला आणि बुद्धीला दोन्हींनाही बिझी ठेवायचे. मग नामस्मरण करत असताना आपण काय करायचं, कधी कधी आपण हा एक प्रकार वापरू शकतो. बघा, आपण ज्यावेळेस नामस्मरण करत असतो त्यावेळेस ताट बसायचं, ताट बसून डोळे मिटायचे आणि डोळे मिटून ज्यावेळेस आपण म्हणणार आहे तुही निरंकार, त्यावेळेस काय दिसलं पाहिजे आपल्याला, निरंकार प्रभू दिसला पाहिजे. पण आता प्रश्न ह्या ठिकाणी असा आहे की निरंकार प्रभू तर सर्वव्यापक आहे, तर मग निराकाराला पाहायचं कसं? तर आपण निराकाराला पाहण्यासाठी एक फॉर्म्युला वापरू शकतो. निराकाराला एका प्रकाश स्वरूपामध्ये पाहायचं आहे, एक प्रकाश बिंदूमध्ये पाहायचं आहे, प्रकाश बिंदूमध्ये पाहायचं आहे. जसं की एखादा सूर्य असतो बघा, त्या सूर्यरूपामध्ये परमात्म्याला पाहायचं आणि आपल्या दोन भुवयांच्या मध्ये आत्मा एक चांदणी, चांदणी कशी असते आकाशामध्ये आपण पाहतो, त्या चांदणीच्या रूपामध्ये आपण दोन भुवयांच्यामध्ये आपल्या आत्म्याला पाहायचं आणि परमात्म्याला सूर्यरूपामध्ये पाहायचं. जसं की सूर्य आपल्यासमोर आहे आणि आत्मा दोन भुवयांच्यामध्ये चांदणीसारखे चमकत आहे. ज्यावेळेस आपण नामस्मरण करायला लागतो ना, त्यावेळेस स्वतःला आत्मरूपामध्ये आणायचे आणि परमात्म्याला सुद्धा परमात्मा स्वरूपामध्ये पाहायचं. तर ही स्थिती आणण्यासाठी आपल्याला ध्यानधारणेची गरज आहे. तर त्यावेळेस काय करायचं, नामस्मरण करत असताना तूही निरंकार, निरंकार प्रभू समोर आला पाहिजे. कारण मन तर विचार करते ना, तूही निरंकार, आणि बुद्धी त्या ठिकाणी चित्र काय पाहते, एक प्रकाश, जो की सूर्यप्रकाश, सूर्यासारखाच परमात्मा, निरंकार परमात्मा आपण पाहायचा आहे. तूही निरंकार, लगेच आपल्याला तो प्रकाश स्वरूप परमात्मा दिसला पाहिजे.
मै तेरी शरण हा, मी तुला क्षमा काय, मी तुला शरण आलोय. लगेच आपलं त्याच्यासमोर आपलं जे शिर आहे ते नतमस्तक झालेलं आपल्याला चित्र दिसलं पाहिजे आणि लगेच आपण हात जोडून परमात्म्याची क्षमा मागायची की मला मला क्षमा कर, मैनू बख्शलो म्हणजे मला माफ कर. आणि हे नामस्मरण करत असताना आपण काय करायचं, ही जी फिलिंग आहे ती फिलिंग आपली त्यावेळेस त्या ठिकाणी आली पाहिजे. बघा की आता मी थोडंसं त्याचं म्हणजे ते गाण्याच्या स्वरूपामध्ये नामस्मरण घेते, त्यावेळेस आता तुम्ही तो अनुभव करा. तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ, मैनू बख्श लो. तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ, मैनू बख्श लो. तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ, मैनू बख्श लो. तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ, मैनू बख्श लो. बघा, हे नामस्मरण करत असताना आपण अनुभूती घ्यायची. मनाला आणि बुद्धीला दोन्हींनाही आपण या ठिकाणी बिझी ठेवायचे. त्यावेळेस ह्या दोन्हींना पण बिझी ठेवेल ना, कारण कधी कधी काय होतं, आपण नामस्मरण करतो, तू ही निरंकार मैत्री शरण हा मेनू बक्षलो, आणि बुद्धीमध्ये चित्र असतं, मला आता थोड्या वेळाने आंघोळ करायची, मला आता थोड्या वेळाने जेवायला बसायचे, मला आता थोड्या वेळाने हे बनवायचे, मला आता थोड्या वेळाने ते बनवायचे, त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर दिसत असतं. म्हणून काय करायचे, मनाला आणि बुद्धीला दोन्हींनाही बिझी ठेवायचे. त्यावेळेस नामस्मरणामध्ये मनाची एकाग्रता होते.
तर बघा, हे वेगवेगळे असे पॉईंट आहेत की त्याच्यातून आपल्याला हे समजून गेलं आहे की नामस्मरणामध्ये जर आपल्याला असं वाटत असेल की विचार आपल्या मनामध्ये येऊ नयेत, तर त्याच्यासाठी हे वेगवेगळे उपाय आहेत. त्या उपायामध्ये आपण काय काय पाहिलं, तर त्याच्यामध्ये बघा आपण हे पाहिलं की महत्त्वाचं म्हणजे सराव, कारण सरावाशिवाय कोणतीही गोष्ट शक्य नाही आहे. सराव हा आवश्यक आहे आणि ह्या मनाला, जे आपलं मन आहे त्या मनाला एकाग्र करण्यासाठी, मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी ध्यानधारणेची पण खूप गरज आहे. ध्यानधारणेने पण काय होतं, आपलं मन हे शांत होत असतं. त्यासाठी पहाटे पहाटे ध्यानधारणासुद्धा करणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर प्राणायामसुद्धा काय करतात, प्राणायामसुद्धा आपल्याला मदत करत असतात आपलं मन शांत करण्यासाठी, मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी. आणि विशेषतः सकाळी उठल्या उठल्या ओंकार साधना करायची, कारण ओंकार साधनेमुळे काय होतं तर आपल्या भोवती, आपल्या आत्म्याच्या भोवती जे निगेटिव्ह विचारांचं जे वलय असतं ना, ते वलय नष्ट होतं आणि पॉझिटिव्हिटी जास्तीत जास्त आपल्यामध्ये भरते. त्याच्यामुळे सकाळी सकाळी ध्यानधारणा करण्यापूर्वी ओंकार साधना थोडा वेळ करायची. ओंकार साधनेमुळे काय होतं, आपल्या आजूबाजूचं व्हायब्रेशन पूर्ण चेंज होत असतं. कारण आजूबाजूला वातावरणामध्ये इतकी निगेटिव्हिटी आहे ना की ती निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये ती घर करत असते, आपल्या मनामध्ये त्याचं कनेक्शन होत असतं आणि ती येत असते. त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये असंख्य विचार सुरू असतात. मग त्यासाठी ध्यानधारणेबरोबर प्राणायामसुद्धा आपण करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये ओंकार साधना खूप महत्त्वाची आहे. तर चला आपण आता या ठिकाणी थांबूयात. सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकार जी.